ब्रेकनंतर बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. आता बघूयात क्रीडा विश्वातील बातम्यांचा आढावा. लॉर्ड्स कसोटी पराभवासाठी गांगुलीने टॉप ऑर्डरला धरलं जबाबदार. भारताच्या कामगिरीने खूप निराश, गांगुलीचं वक्तव्य. आयसीसीची चार दिवसांची वार्षिक सर्वसाधारण सभा आजपासून. दोन स्तरीय प्रणालीला मान्यता मिळण्याची शक्यता. टी ट्वेंटी विश्वचषकात संघ ट्वेंटी वरून चोवीस करण्याची तयारी. इंग्लंडचा जो रूट आठव्यांदा नंबर वन कसोटी फलंदाज. भारताकडून पंत आणि जयस्वालने प्रत्येकी एक स्थान गमावलं, तर बुमराह अव्वल गोलंदाज कायम. विंडीजची मसल पॉवर संपली. रसेलची आंतरराष्ट्रीय क्रिकेटमधून अचानक निवृत्ती. जैमिकाच्या सबीना पार्क इथं वीस आणि बावीस जुलैला होणारे सामने रसेलच्या कारकिर्दीतील निरोपाचे सामने. आयसीसी रँकिंगच्या तिन्ही फॉर्मॅटमध्ये विराट कोहलीचे नऊशेहून अधिक गुण असा रेकॉर्ड करणारा जगातील पहिला क्रिकेटपटू. टी ट्वेंटीमधील सर्वोत्तम गुण आठशे सत्त्याण्णव वरून नऊशे नऊ.